या ठिकाणी मंचावरती उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार सन्मान केला जातोय.
एक लाख उद्योजकांचा टप्पा पार पडला. त्यानिमित्ताने आयोजित या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्यांनी मला घाई असल्यामुळे आपलाही बोलण्याचा वेळ मला दिला, असे आमचे मित्र शंभूराज देसाईजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले श्रीमंत छत्रपती माननीय शिवेंद्रराजे भोसलेजी, सन्माननीय महेशदादा शिंदेजी, सन्माननीय जयकुमार गोरेजी, सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकरजी, दिलीप येळगावकरजी, धैर्यशील कदमजी, जितेंद्र डुडी, समीर शेख, त्याचप्रमाणे श्रीमती नागराज, ज्यांचा विशेष उल्लेख या ठिकाणी मी करेन. हा एक लाखाचा टप्पा पार पडला तो केवळ एका व्यक्तीमुळे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र अण्णासाहेब पाटील. सौ प्राचीताई या ठिकाणी मंचावर उपस्थित श्री अनिल पाटील, राजेंद्र सरकाळे, राजेंद्र भिलार, रमेश पाटील, सर्वच मंचावरील मान्यवर, या ठिकाणी या महामंडळाचे लाभार्थी असलेले आमचे भगिनी आणि बंधू आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, स्वराज्याच्या राजधानीमध्ये छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊन आज हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण कार्यक्रम आपण पार पाडतोय. एक लाख मराठा उद्योजक या ठिकाणी तयार करण्याचं काम हे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी झालं आणि त्यातल्याच काही निवडक अशा लाभार्थ्यांचा सत्कार देखील आपण या ठिकाणी केला. ही भूमी स्वराज्याची भूमी आहे, छत्रपती शिवरायांची भूमी आहे. महाराष्ट्राला राजकीय नेतृत्व देणारी, सामाजिक नेतृत्व देणारी, सांस्कृतिक नेतृत्व देणारी वीरांची भूमी, नेत्यांची भूमी, संतांची भूमी, समाज सुधारकांची भूमी, अशा प्रकारच्या भूमीमध्ये मी खरोखर छत्रपती शिवेंद्रराजे यांचे मनापासून आभार मानेन की त्यांनी आणि नरेंद्रजींनी संकल्पना मांडली आणि मला आग्रह केला की एक लाख उद्योजक तयार झाले आहेत, हा एक महत्वपूर्ण टप्पा आहे आणि या टप्प्याला हा कार्यक्रम आम्हाला करायचा आहे. या कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे आणि मला आज अतिशय आनंद आहे की आज आपल्यामध्ये मी उपस्थित आहे. खरं म्हणजे या ठिकाणी सांगितलं पाहिजे की ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली, सुरुवातीच्या काळामध्ये मराठा समाजाने ज्यावेळी अतिशय शांततेनं आरक्षणाकरता मोर्चे काढले आणि समाजाशी एक डायलॉग आम्ही सुरू केला की नेमकं काय केलं पाहिजे, आणि त्यावेळी असं लक्षात आलं की आरक्षण तर आवश्यक आहेच, कारण मराठा समाजामध्ये एक मोठा घटक आहे ज्याने वर्षानुवर्ष संघर्ष केला, गावगाडा सांभाळला, अठरा पगड जातींना सोबत घेऊन त्या ठिकाणी काम केलं, पण दुर्दैवाने हा एक मोठा घटक शैक्षणिक आर्थिकदृष्ट्या कुठेतरी मागास राहिला. आणि मग या समाजाला पुढे नेलं पाहिजे, राज्यकर्ते म्हणून सर्वांची जबाबदारी आहे आणि म्हणून त्या निमित्ताने आरक्षणाचा विचार तर आम्ही सुरू केलाच, पण त्याच वेळी लक्षात आलं आरक्षण हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहेच, पण समाजामध्ये परिवर्तन करायचं असेल तर आरक्षणासोबत अजून अनेक गोष्टी कराव्या लागतील. कारण आरक्षणाचा जर विचार केला तर नोकऱ्यांच्या संदर्भात वर्षाला पंचवीस सव्वीस हजार नोकऱ्या निघतात, दहा टक्के आरक्षण पंधरा टक्के आरक्षण म्हटलं तरी सव्वीसशे तीन हजार नोकऱ्या, याने एवढ्या मोठ्या समाजाचं आमूलचूल परिवर्तन नाही होऊ शकत, तेही महत्वाचंच आहे. पण त्यासोबत आम्हाला समाजाला जास्तीत जास्त संधी निर्माण करून दिली पाहिजे. आणि म्हणून मग आम्ही हा विचार केला की एकीकडे आरक्षणाच्या माध्यमातून नोकरीमध्ये तर सहभागी करून घेऊच, पण त्यासोबत केवळ नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे देखील मराठा समाजामध्ये तयार झाले पाहिजे. आणि मग स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना आम्ही केली आणि पुनर्रचना केल्यानंतर या माध्यमातून उद्योग करण्याकरता आपल्याला त्या ठिकाणी कर्ज देता आलं पाहिजे, ज्याचा उल्लेख नरेंद्रजींनी केला असं लक्षात आलं. अनेक महामंडळांनी कर्ज दिली, कोणी ती कुठे वापरली माहिती नाही. त्यामुळे सिरियस उद्योजक जर तयार करायचे असतील तर बँकांच्या माध्यमातून कर्ज दिलं पाहिजे, जेणेकरून प्रोजेक्ट रिपोर्ट तयार होतो, सिरियसनेस त्याच्यामध्ये असतो आणि सगळा व्याज परतावा त्याचा केला पाहिजे. आज या ठिकाणी मला सांगताना आनंद वाटतो, साडेआठ हजार कोटी रुपये. म्हणजे मला आठवतं की त्या काळामध्ये मागणी व्हायची की एक हजार कोटी रुपये महामंडळाला द्या, दोन हजार कोटी रुपये महामंडळाला द्या. एक हजार दोन हजार कोटी नाही, साडेआठ हजार कोटी रुपयाची कर्ज महामंडळाच्या माध्यमातून आज मराठा तरुणांना त्या ठिकाणी मिळाली आणि याचं संपूर्ण व्याज महामंडळ भरत आहे. आठशे पंचवीस कोटीचं व्याज आतापर्यंत भरलाय आणि भविष्यात देखील हे महामंडळ व्याज भरत राहणार आहे. आणि मला याचा आनंद आहे की माननीय एकनाथराव शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी देखील या महामंडळाच्या योजनांचा विस्तार या ठिकाणी केला आणि आता पूर्वीपेक्षाही जास्त कर्ज या महामंडळाच्या माध्यमातून आपण देतो. नरेंद्रजी, मी ज्याचा उल्लेख पहिल्यांदा केला, हे महामंडळ का यशस्वी झालं? कारण या महामंडळाचं नेतृत्व तुम्ही करत होता. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा मुलगा महामंडळावर गेल्यानंतर अक्षरशः maharashtra पिंजून काढला. एकेका शहरामध्ये, गावामध्ये त्या ठिकाणी जाऊन महामंडळाच्या मोठ्या प्रमाणात बैठका घेऊन, बँकांची बैठका घेऊन आणि जवळपास दोन अडीच वर्ष मी स्वतः मुख्यमंत्री म्हणून प्रत्येक जिल्ह्यात गेल्यानंतर त्या ठिकाणी माझ्या आढाव्यामध्ये स्वर्गीय अण्णासाहेब पाटील महामंडळाचे किती लाभार्थी झाले सगळ्या बँकांना बोलवायचो, नरेंद्रजी असायचे आणि बँकांना विचारायचो तुम्ही टार्गेट का कंप्लीट केलं नाही. त्यामुळे बँकांनाही सवय लागली. आणि मी तर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचं बाबा मनापासून अभिनंदन करेन की या बँकेने अतिशय सुंदर काम केलं. शेवटी या बँका आपल्या करता तयार झालेल्या बँका आहेत, अतिशय चांगलं काम केलं आणि लाभार्थ्यांना संधी मिळाली. राष्ट्रीयकृत बँकांना त्या ठिकाणी मी सांगायचो की बघा, जर तुम्ही कर्ज देताना आनाकानी केली, फुकटचे कागदपत्र मागितले, त्रास दिला तर तुमच्यावर आम्ही एफ आय आर दाखल करू. परिणाम असा झाला की मोठ्या प्रमाणात बँकांनी त्या ठिकाणी कर्ज दिलं आणि त्या कर्जामुळे आज अनेक उद्योजक या ठिकाणी उभे राहत आहेत. पण नरेंद्रजी, एक लाखाचा टप्पा हा तर महत्वाचा.
आहेच, पण आमची अपेक्षा आहे की तुमच्या नेतृत्वामध्ये येत्या काळामध्ये पाच लाख तरुणांना या ठिकाणी कर्ज मिळालं पाहिजे आणि या पाच लाख तरुणांनी अजून पंचवीस लाख उद्योजक उभे केले पाहिजे की ज्यातनं खऱ्या अर्थानं माझा मराठा समाज जो आहे, ज्यांनी इतके वर्ष संघर्ष केला, स्वराज्याची लढाई लढली, पण काळाओघामध्ये ज्याच्यावर अनेक संकट आली, त्या संकटातनं समाज आपला बाहेर निघू शकेल. आज मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, सारथी सारखा एक अत्यंत महत्वाची त्या ठिकाणी संस्था आपण तयार केली आणि या सारथीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आज आपल्याला कल्पना आहे, युपीएससी मध्ये, एमपीएससी मध्ये आपले तरुण त्या ठिकाणी सिलेक्ट होत आहेत. मला अतिशय आनंद आहे, ज्यावेळी सारथीची निर्मिती केली त्यावेळी त्याच्या पाठीमागचा उद्देशच हा होता की आमचा जो सामान्य तरुण आहे हा तरुण काही दिल्लीमध्ये जाऊन युपीएससीचे कोचिंग क्लासेस करू शकत नाही. गरीब शेतकऱ्याचा मुलगा मोठी फी भरून एमपीएससीचे कोचिंग क्लासेस करू शकत नाही, त्यामुळे त्याच्या मनात इच्छा असली तरी तो अधिकारी बनू शकत नाही. आणि म्हणून सारथीच्या माध्यमातून त्यांना हे दालन आपण उघडं केलं आणि त्यासोबत फेलोशिप करायची असेल, प्राध्यापक बनायचं असेल, वेगवेगळ्या ट्रेनिंग त्या ठिकाणी करायच्या असतील, या सगळ्याची व्यवस्था सारथीच्या माध्यमातून केली. आज ज्यावेळी आमच्या सारथीच्या माध्यमातून युपीएससी, एमपीएससी झालेले आमचे डीवायएसपी पाहतो, आमचे त्या ठिकाणी I S अधिकारी पाहतो, त्यावेळी अतिशय आनंद वाटतो. ते त्या ठिकाणी जेव्हा हे मत व्यक्त करतात की सारथी होतं म्हणून आम्ही अधिकारी होऊ शकलो, त्यावेळी खऱ्या अर्थानं मनापासून आनंद वाटतो. शेवटी समाजामधली सुधारणा, समाजामधला विकास, समाजातल्या तरुणाईचा विकास हा केवळ भाषणांनी होऊ शकत नाही, त्याकरता कार्ययोजना करणं हे गरजेचं असतं. आज सारथीने ती कार्ययोजना करून दाखवली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आपण हॉस्टेलची योजना सुरू केली आणि बाबा तुम्ही हॉस्टेलची मागणी या ठिकाणी केली आहे, निश्चितपणे पालकमंत्री महोदय आपण जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली तर तात्काळ आपण हॉस्टेल या ठिकाणी सातारमध्ये देखील सुरू करू. आणि केवळ आपण हॉस्टेल करून थांबलो नाही, हॉस्टेल जिथे व्हायला वेळ आहे, ज्या ठिकाणी हॉस्टेलमध्ये जागा कमी पडते त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता देण्याचा निर्णय देखील आपण त्या ठिकाणी केला. आपल्या लक्षात आलं, साधारणपणे अनेक मराठा तरुण तरुणी त्यावेळेस आम्हाला भेटायचे, ते म्हणायचे अहो बघा त्या ठिकाणी एस सी एस टी ला सवलत आहे, ओबीसी ला सवलत आहे. आम्ही काय घोळ मागलो, आम्हाला कुठली सवलतच त्या ठिकाणी मिळत नाही. आम्ही मोठ्या मोठ्या कॉलेजेसमध्ये शिकायचं कसं, आमचे आईबाप आमची फी भरू शकत नाही. त्याप्रमाणे त्यामुळे जशी ओबीसीला अर्धी फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरतं तशी आमच्याकरता देखील भरली गेली पाहिजे. आपण तात्काळ निर्णय केला आणि पाचशे सात कोर्सेसमध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये आमच्या मराठा तरुण तरुणीची फी भरण्याचा निर्णय हा राज्य सरकारच्या वतीने आपण केला. सोळाशे कोटी रुपये वर्षाला त्याला द्यायला सुरुवात झाली. आणि आता तर मला या गोष्टीचा आनंद आहे, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आमच्या सरकारने मुलींकरता तर मोफत शिक्षणाचा निर्णय घेऊन टाकला. आता या पाचशे साठ कोर्सेसमध्ये एक रुपयाची फी देखील आमच्या मुलींना या ठिकाणी भरावी लागणार नाही. शिक्षणाचा प्रश्न हा सोडवण्याचा आपण प्रयत्न केला, हॉस्टेलचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि या माध्यमातून आमच्या तरुणाईचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो, प्रामाणिकपणे जर आपण काम केलं तर एक मोठं परिवर्तन आपल्याला घडवता येऊ शकतं. मगाशी बाबा म्हणत होते, नरेंद्रजी पण म्हणाले, अनेक राजकीय पक्षाचे लोक मला टार्गेट करतात, माझ्या उलटसुलट बोलतात, मी कधी त्याच्यावर प्रतिक्रिया देत नाही. का प्रतिक्रिया देत नाही? इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो. जोपर्यंत स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, जोपर्यंत सारथी आहे, जोपर्यंत या सगळ्या योजना आहेत, या सगळ्या योजनांचा ज्यावेळेस मूल्यमापन होईल त्यावेळी या योजना सुरू करणारा देवेंद्र फडणवीस होता हे म्हणावं लागेल. या योजनांना समृद्ध करणारे एकनाथराव शिंदे होते हे म्हणावं लागेल. त्यामुळे इतिहास शिव्या शापांना कधीच लक्षात ठेवत नाही, इतिहास कर्तृत्वाला नेहमी लक्षात ठेवतो. आणि आमचा प्रयत्न आमचा प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणूनच आमच्या सरकारने दहा टक्क्याचं आरक्षण मराठा समाजाला दिलं, आम्ही ते टिकवून ठेवलंय, पुढेही आम्ही ते टिकवून ठेवणार आहोत. मराठा समाजाला या ठिकाणी नोकऱ्यांमध्ये संधी मिळायला सुरुवात झाली. आता आपण सतरा हजार पोलिसांची भरती केली, आपण त्याच्यामध्ये पाहू शकता दहा टक्क्यापेक्षा जास्त मराठा तरुणांना पोलीसमध्ये त्या ठिकाणी आता जागा मिळालेली आहे. आणि जवळपास एक लाखाची भरती आपण या ठिकाणी आपली प्रोसेसमध्ये काही झाली आहे. या प्रत्येक ठिकाणी आपल्या दहा टक्के आरक्षणामुळे मराठा समाजाच्या तरुणांना नोकरीमध्ये संधी मिळते. आता हे आरक्षण कसं असावं, मतमतांतर असू शकतात, पण आम्ही सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. मग त्या ठिकाणी शिंदे समितीची केली आणि शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी शोधून काढल्या. पण आमच्या मुख्यमंत्र्यांचं एक म्हणणं निश्चित आहे आणि ते योग्यही आहे की आपल्याला सगळ्या समाजांना सोबत घेऊन चालायचं आहे. मराठा समाज असा आहे की ज्या समाजाने सर्व अठरा पगड जातींना सोबत घेऊनच कामकाज केलेलं आहे, अठरा पगड जातींना त्या ठिकाणी नेतृत्व दिलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन, पण त्याच वेळी मराठा समाजाची अस्मिता, मराठा तरुणांचे हक्क, त्यांचे अधिकार त्यांच्यापर्यंत गेलेच पाहिजे, ही भूमिका आमची देखील आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या प्रश्नांवर चर्चेतनं मार्ग काढून आपल्याला समाजाचं जास्तीत जास्त भलं कसं करता येईल आणि हे भलं करत असताना कुठले तरी चुकीचे निर्णय घेऊन आपण पळून जायचं असं न करता योग्य कायद्याच्या चौकटीतले निर्णय आपल्याला कसे घेता येतील हा आमचा सातत्याने प्रयत्न राहिलेला आहे. आणि म्हणून आजच्या या निमित्ताने या सगळ्या तरुणांना, ज्यांनी एक लाख तरुणांनी ज्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहून या ठिकाणी इतरही तरुणांकरता एक मार्ग प्रशस्त केला आहे, त्यांनाही मी विनंती करणार आहे की तुम्ही आता प्रयत्न करा. तुम्हाला याची कल्पना आहे की कशा प्रकारे हे कर्ज मिळतं, कशा प्रकारे व्यवसाय सुरू होतो. तुमच्यापैकी प्रत्येकाने पाच पाच तरुणांना जरी प्रेरित केलं तरी देखील या ठिकाणी एक मोठा उद्योजकांचा संच आपल्या मराठा समाजाचा उभा राहील आणि त्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा ही आपल्याला विनंती करतो. आणि यासोबत आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानत असताना आपण माझा सत्कार केला, पण हा खरा सत्कार केला पाहिजे तो नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांचा केला पाहिजे. आणि म्हणून मी जाता जाता त्यांचा सत्कार करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या जागेवरती स्थानापन्न व्हायचं आहे. ज्या एक लाख मराठा उद्योजकांचं स्वप्न ज्यांनी पूर्ण केलं, ते सत्यात उतरवलं, असे दोन्हीही नेते आपल्या या ठिकाणी मंचावरती उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार सन्मान केला जातोय. या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांनी व नागरिकांनी टाळ्यांच्या गजरांनी अभिनंदन करायचं आहे. सर्वांना एक विनंती आहे की या ठिकाणी.